प्रचारानिमित्त सातारा जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब, सन्माननीय वासुदेव माने काका, आनंदरावजी कोरे, सन्माननीय अविनाश माने, भानुदास भोसले सर, धैर्यशील सुपले, आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौभाग्यवती नंदना sunilmane, सर्व आपल्या पक्षाचे अधिकृत उमेदवार, दोन तारखेला आपल्याला एक निर्णय घ्यायचा आहे की आपल्या गावाचा अध्यक्ष कोण असला पाहिजे, आपल्या प्रभागामधला नगरसेवक कोण असला पाहिजे. त्या ठिकाणी लोकशाहीमध्ये निवडणूक ही खूप मोठी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सामान्य माणसाला त्या ठिकाणी विकासाची संधी मिळते, आपला प्रतिनिधी पाठवण्याची संधी मिळते. त्या ठिकाणी राजकारणामध्ये आपण अशा माणसाला मत दिलं पाहिजे की ज्या माणसाला आपण विचारू शकू की त्या ठिकाणी तुम्ही इलेक्शनच्या काळामध्ये कोणते कोणते शब्द दिले होते, कोणती कोणते आश्वासन दिली होती, त्या आश्वासनाचं काय झालं. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेब शिवसेना एकत्र येऊन आपण काम करतोय. गावामध्ये अनेक सभा होतात, सभेमध्ये टीका सातत्याने सुरू आहे आणि टीकेला त्या ठिकाणी कोण आहे, चुकला घाव आयरनच्या माथ्यावर, तसं आयरन माझी केलेली आहे. त्या आयरनच्या घाव सोसण्याची माझी ताकद आहे. माझ्या रहिमतपूरसाठी तुम्ही माझ्यावर कितीही घाव करा, या ठिकाणी रहिमतपूरच्या आयरन म्हणून sunilmane काम करणार आहे. मला अध्यक्षपदाचा मोह नाही. राजकारणामध्ये ज्या खुर्ची आपण बसतो त्या खुर्चीला न्याय देण्याची भूमिका असली पाहिजे. त्या खुर्चीमुळे त्या ठिकाणी आपली उंची वाढली नाही पाहिजे, आपण बसण्यामुळे त्या खुर्चीची उंची वाढवली पाहिजे. हे काम आपल्याला करायचं आहे.
या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मला संधी मिळाली राजकारणामध्ये, पक्षाचा अध्यक्ष असेल, जिल्हा बँकेचा उपाध्यक्ष असेल, रहिमतपूरचा नगरसेवक असेल, रहिमतपूरचा नगराध्यक्ष असेल, त्या ठिकाणी मी कधीही गावचा मालक म्हणून काम केलं नाही. जे काम केलं ते गावचा सेवक म्हणून काम करण्याचा त्या ठिकाणी मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आता काय माणसांनी काल हिशेब मागितला, पत्रकार आहेत, हिशेब माझी द्यायची तयारी आहे, हिशेब घ्यायची तुमची तयारी ठेवा. उद्या सकाळी गांधी चौकामध्ये या, त्या गांधी चौकामध्ये या. तुम्ही पंधरा वर्ष आमदार आहेत, मंत्री आहे, तुम्ही कोण उपाध्यक्ष आहे, सगळ्यांना घेऊन या. मी हिशेब द्यायला तयार आहे. फक्त हिशेब घ्यायची तुमची तयारी ठेवा आणि मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्यायची तुमची हे धमक आहे का ते सांगा पत्रकारांना. मी विनंती करतो पत्रकारांना, सगळ्यांना बोलवा, माझी तयारी आहे. स्कीम कशी आणली, स्कीमचं टेंडर कुठं फोडलं, रोकडेश्वर पाठीमागं आहे, रोकडा आहे तो. त्या ठिकाणी जे पाप तुम्ही केलंय त्या पापाचं तीन तारखेला त्या ठिकाणी तुमचं माप रोकडेश्वर टाकणार आहे. सातत्यानं माप काढायचं. राजकारणामध्ये मला सत्ता नको आहे, जे काय पाहिजे ते माझ्या गावासाठी पाहिजे, माझ्या लोकांसाठी पाहिजे, माझ्या समाजासाठी पाहिजे, माझ्या तरुणांसाठी पाहिजे, माझ्या युवतींसाठी पाहिजे. जे काय करायचं आहे ते आपल्या सर्वांना रहिमतपूर बरोबर घेऊन काम करायचं आहे. एक रहिमतपूरला इतिहास आहे, साहित्यिक इतिहास आहे, सांस्कृतिक इतिहास आहे, क्रीडा इतिहास आहे, शेतीचा इतिहास आहे. तो इतिहास आपल्याला जपायचा आहे. हे गाव एकट्या कुठल्या कुणाच्यामुळे मोठं झालं नाही. अनेक जाती धर्माचे लोक असतील या ठिकाणी. मुस्लिम आहे, मराठा आहे, मातंग आहे, बौद्ध आहे, चर्मकार आहे, वाणी आहे, साये आहे, कुंभार आहे, माळी आहे, ह्या सर्व माणसांनी त्याग केलाय. आज राजकारणामध्ये काय चाललंय? त्या ठिकाणी मुस्लिम मराठा, माळी मराठा, वंजारा मराठा यांच्यामध्ये भांडणं लावण्याचं काम सुरू आहे. त्या त्या ठिकाणी अनेक मित्रांनी माझ्यावर टीका केली. काका त्या ठिकाणी टीका करत असताना जे सहकारी होते ते म्हणले आम्हाला विश्वासात घेतलं नाही. त्यांना आत्ता दिसलं का आम्ही विश्वासात घेतलं नाही. पंचवीस वर्ष माझ्या मांडीला मांडी लावून बसलाय. पंचवीस वर्षामध्ये सुनील मान्यावर एक ही आरोप सिद्ध करा, त्या ठिकाणी राजकारणामध्ये मागे घेण्याची माझी भूमिका असेल.
जे काय करतो ते छातीठोक करतो, आतनं काय करत नाही. राजकारणामध्ये त्या ठिकाणी पैशाला माझ्याकडे महत्व नाही. राजकारणामध्ये पैसा या ठिकाणी काम करायला सुरुवात केल्यानंतर अविनाश तात्या पाच एकर जमीन विकली मी, पाच एकर रोकडी समोर समोर सांगतोय, आणि दोन घरं विकलीत. त्या ठिकाणी राजकारणामध्ये पैसे कमवणे हा sunilmaneचा हेतू नाही. जे काय करता येईल ते माझ्या गावासाठी करायचं आहे, जे काय करता येईल ते सामान्य माणसासाठी करायचं आहे. त्या ठिकाणी कोविडच्या काळामध्ये आज जे व्यासपीठावर बसतात कुठं होते? सामान्य माणूस मरत होता, जीवनाशी संघर्ष होता. त्या ठिकाणी माणसांना औषध मिळत नव्हतं, माणसांना रेमडेसिवीर मिळत नव्हतं, माणसांना बेड मिळत नव्हतं, भाजीपाला मिळत नव्हता, दूध मिळत नव्हतं. त्या काळात तुम्ही कुठं होता? का आला नाही रस्त्यावर? आमचे सर्व सहकारी आदरणीय काका असेल, आमचे सर्व सहकारी चोवीस बाय सात सामान्य माणसाला मदत करण्याची आम्ही भूमिका घेतली. त्या ठिकाणी त्या माणसाचा प्राण वाचला पाहिजे. एकशे चाळीस माणसं त्या ठिकाणी वसंतदादा पाटील विद्यालयामध्ये ठेवली होती बेघर वस्तीतली. त्या ठिकाणी सकाळीपासून नाश्त्यापासून जेवणापासून रात्रीच्या झोपण्यापर्यंत त्या ठिकाणी काका दूध टाकून हळद दिल्या त्या माणसाला. एवढी काळजी त्या ठिकाणी तो माझ्या गावचा आहे. त्या माणसाचा प्राण वाचला पाहिजे, त्या माणसाला मदत झाली पाहिजे, या भूमिकेत आपण काम करतो. राजकारणामध्ये पदासाठी सत्तेसाठी काम करत नाहीत. आमच्या बहिणाबाईंनी तर माझ्यावर काल खूप उरकले, त्यांना काय प्रेम आले काय कळेना. आम्ही पाच वर्ष बरोबर होतो राजकारणामध्ये. मी एक शिक्षण संस्था चालवतो, त्याही शिक्षण संस्था चालवते. माझ्या शाळेमध्ये साडेसातशे मुलं आहेत काका, साडेसातशे पैकी सहाशे मुलाची मी नावं सांगू शकतो चौकात की कुठल्या मुलाची प्रगती काय आहे. त्या ठिकाणी माझी भूमिका आहे. त्याचे आई वडील रानामध्ये काम करतात, रानामध्ये कष्ट करतात. तो मुलगा शिकला पाहिजे, तो मुलगा शिकला तर त्याचं कुटुंब सुधारणार आहे, त्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. तुम्ही शैक्षणिक काम करताय, त्या ठिकाणी टीका करतात, म्हणजे काय झालं? त्या ठिकाणी फिश मार्केट बांधलं, फिश मार्केटचं काय झालं? म्हणजे स्टेडियम बांधलं, स्टेडियमचं काय झालं? उद्या सकाळी त्या माझ्यावर या म्हणावं तुम्ही, आपण पत्रकार सगळे घेऊन जाऊ, मी तुम्हाला दाखवतो. चार वर्षापूर्वी त्या कॉन्ट्रॅक्टरनं पत्र दिले नगरपालिकेला की ही दोन्ही कामं तुम्ही ताब्यात घ्या, काय अपुरी कामं आहेत, आम्ही कामं पूर्ण करून त्या ठिकाणी तुमच्या ताब्यात देतो. परंतु प्रशासक असल्यामुळे त्या प्रशासकाने सांगितलं की त्या ठिकाणी बॉडी येऊ द्या आणि ती बॉडी आल्यानंतर ती कामं ताब्यात घ्या.
टीका करायची. आता एक तर पट्ट्या म्हणतोय पाण्याचं म्हणजे मी काम केलं. काका, मागच्या वर्षी चार वर्षापूर्वी मला आठवत असेल, ब्रह्मपुरी नदीला पाणी नव्हतं, वर बॅरिकेड आहेत, कुठलं कटापूर कसे, त्या ठिकाणी ती बॅरिकेड टाकले आणि पाणी खटाव नेलं. हा, आणि त्या ठिकाणी आंधळी धरणामध्ये पाणी टाकलं. रहिमतपूरला चार दिवस पाणी नव्हतं प्यायला माणसांना. आम्ही त्या ठिकाणी बंधारा बांधला. हे पट्टे इथे येतात आणि सांगतात की रहिमतपूरची स्कीम मी केली. अहो तुम्ही चला म्हसवडला, दहा दिवसात तर पाणी मिळतंय. किती दिवसात ना? दहा दिवसात तर पाणी मिळतंय म्हसवडला. आणि त्यांनी आम्हाला पाणी पाजायचं सांगायचं होय. अहो तुम्ही आमदार आहात पंचवीस वर्ष, सिद्धनाथाच्या मंदिरासमोर घेऊ, म्हसवडला माझी याची तयारी आहे. पंचवीस वर्षामध्ये तुम्ही म्हसवडसाठी काय केलं? आणि मी मी साधा एक कार्यकर्ता आहे, रहिमतपूरचा सेवक आहे, मी माझ्या रहिमतपूरसाठी काय केलं ते मांडायची तयारी आहे. हाय का तुमची तयारी हिशेब घ्यायची? हाय का हिशेब घ्यायची तयारी? राजकारणामध्ये खोटं बोलायचं, रिटून बोलायचं, त्या ठिकाणी अनेक आश्वासन चालले. आता आमचे मेहुणे त्यांनी तर काय गल्ला बंदी धरलंय. अहो या ठिकाणी संविधानिक पद आहे, तुम्ही ज्या पदावर बसलाय त्या पदाची जरा गनिमा ठेवा. म्हणजे मी पाच कोटी आणले. काका, महाविकास आघाडी पक्षाचं सरकार होतं, सन्माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री दिलीप भोसले साहेब. दहा कोटी रुपये हे आमदार झाले आणि परत गेले रहिमतपूरचे. मी पत्रासकट दाखवतो, रहिमतपूरचे दहा कोटी, तर तुमचं प्रेम होतं तर ते रहिमतपूरचं दहा कोटी तुम्ही थांबवलं का नाही? का नाही थांबवलं? तुम्हाला या गावामध्ये मत मागायचा अधिकार नाही. जर तुम्ही दहा कोटी थांबवले थांबवले असते तर तुम्ही मत मागायचे होते. आम्ही पंचवीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतोय. पंचवीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये आमच्यावर एकही गुन्हा नोंद नाही. आम्ही एखाद्या माणसाला मुस्कट मारायचं धाडस केलं नाही. त्यामुळं अशा माणसांनी रहिमतपूरमध्ये येऊन, शेवटी रहिमतपूर माणसं सक्षम आहेत. आदरणीय वासुकाका असतील, आदरणीय मी असेल, आदरणीय चित्रलेखाताई असतील, आदरणीय निलेश माने असतील, आदरणीय संपतदादा असतील. मी पंचवीस वर्ष राजकारणामध्ये काम करतोय. आदरणीय डॉक्टर शालिनीताई पाटील ज्यांनी राज्याचं मंत्रिमंडळ पद चालवलं होतं, स्वर्गीय वसंतदादांच्या मुख्यमंत्री पत्नी होत्या, त्या या राज्याच्या आमदार होत्या, मंत्री होत्या. पण रहिमतपूरच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आम्ही ज्यावेळी बोलवल त्यावेळी यायच्या.
त्यांचा आदरणीय बाळासाहेब पाटील सहकार मंत्री होते, सह्याद्री कारखान्याचे चेअरमन आहेत, परंतु त्या ठिकाणी रहिमतपूरचं इलेक्शन लागल्यानंतर त्या ठिकाणी कधीही न सांगता किंवा कुठलाही हस्तक्षेप न करता या ठिकाणी भाग घेतला नाही. आता ह्यांनी तर असं धरलंय, ह्यांचे बगल बच्चे दार उघडणारे, त्यांना उमेदवार दिले, त्या हितलं मत तिथलं, तिथलं मत तिथलं, तिथलं मत तिथलं. अरे दम आहे तर स्पष्ट इलेक्शन खेळा, रहिमतपूरच्या माणसांना मतदान करू द्या. वाठारची कशाला बोलवताय, आंबरीची कशाला बोलवताय? रहिमतपूरचा माणूस सक्षम आहे की रहिमतपूर कोणाच्या ताब्यात द्यायचं. त्या ठिकाणी राजकारणामध्ये नक्की स्पर्धा असली पाहिजे, पण स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी कुठंतरी पारदर्शीपणा असला पाहिजे. आपण राजकारणामध्ये सगळेजण काम करतोय. त्या ठिकाणी आदरणीय अजितदादा काल आले, आता आदरणीय शंभूराज देसाई साहेब आले. या ठिकाणी भोसले वकील, मी रोकडेश्वरला समोर म्हणून सांगतोय, येणाऱ्या पाच वर्षामध्ये रहिमतपूरचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम त्या ठिकाणी आपण सर्वांनी करायचं आहे. आपलं रहिमतपूर देशामध्ये नाही राज्यामध्ये कसं चांगलं करता येईल त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करायचे आहे. ज्यावेळेला आम्ही काका निर्णय घेतला, काल एका पट्ट्यानं माझं माप काढलं, म्हणले sunilmane यांनी किती पक्ष बदलले. sunilmane यांनी पक्ष बदलले नाहीत, पक्षाचं चिन्ह बदललं असेल, पण sunilmane यांनी विचारधारा कधी सोडली नाही. शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा ठेवून राजकारण करतोय. तुमचा जन्म कुठे झाला? हे कधी मनसेत होते, परत काँग्रेसमध्ये आले, परत शिवसेनेत गेले, राष्ट्रवादीत आले, आता भाजपमध्ये गेले. उद्या एम आय एमचं सरकार आलं तर एम I मध्ये जातील, सीपीआय मध्ये जातील. तसं sunilmane राजकारणामध्ये त्या ठिकाणी विचारधाराशी पक्का आहे. शाहू फुले आंबेडकर ज्यांनी महाराष्ट्राला दिशा दिली त्या विचाराशी पक्का आहे. आम्ही निर्णय घेतला, आता मी पवार साहेबांची चर्चा केली. एक जण आहे कोण आमच्या ह्या गावातला, ते म्हणला sunilmane म्हणला पवार साहेबांना भेटायला गेलेत. अरे त्या ठिकाणी पवार साहेबांच्या पण मी काम करतोय. मी पवार साहेबांना सांगितलं की साहेब त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की त्या ठिकाणी विचारधारेशी आपण गेलं पाहिजे. आणि मी साहेबांना सांगून प्रवेश केला आहे. त्या ठिकाणी असं पळून बिळून प्रवेश कधी मी करत नसतो. जे करायचं ते चौकात छातीठोक प्रवेश केला आहे. आणि तुमच्यासारख्या चिंपाटांनी मग सांगायची गरज नाही.